कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या कर्जेली गाव हे गाव आहे की रमेशगुडम ग्रामपंचायतमध्ये येणारा कर्जेली आहे. या कर्जेली गावात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अडचण होत असते. कर्जेली गावाला जुलैपासून डिसेंबरपर्यंत पूर्व दिशेने इंद्रावती नदी आहे, उत्तर दिशेला देचिली पेठा मार्गाने मोठा नाला आहे, दक्षिणी दिशेला परमोठी नाला. या मार्ग आपल्या ग्रामपंचायत रमेशगुडम, सिरोंचा, झिंगानूर, आसर अल्ली, भोपालपट्टणम, तेलंगणा जाण्याची मुख्य मार्ग आहेत. कडे जाणेच असते तालुका मार्ग आहे. पावसाळ्यात तीन बाजूनं काही वर्षापासून शासनाकडे अर्ज केला आहे की मोठ्या प्रमाणावर नाला, या नाल्यावर पुलाची बांधकाम करण्यासाठी कर्जेली पूर्णपणे गावातील नागरिकांनी मागणी करत आहे, पण शासनाने आजवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. या कर्जेली गाव शंभर टक्के आदिवासी गाव आहे. या गावात फक्त गोंड समाज आहे. कर्जेली कोणत्याही प्रकारची विकास कामे सुद्धा होण्याची शक्यता नाही. जुलै ते डिसेंबर पर्यंत तीनही बाजूनं रस्ते बंद असते. कर्जेली गावाशी सहा महिने संपर्क साधण्यासाठी कठीण होत असते. पावसाळ्यात आजारी पडलेला माणूस जीव देवाच्या कृपावरच जगणे, डिलिव्हरी पेशंट, इतर कोणत्याही प्रकारचे आजारी पडलेला कर्जेली गावकऱ्यांना कोणत्याही रस्त्यानं जाता येत नाही. कोणत्याही नाल्यामध्ये दहा ते पंधरा फीट पाणी तरंगत असते. नाल्यावर पुलाची बांधकाम करण्यात यावे म्हणून कर्जेली वासियांची मागणी आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.